श्री स्वामी समर्थ. दीपावलीच्या पर्वकाळामध्ये आपल्याला हा जो दीपावली संच आहे हा परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सर्व सेवेकऱ्यांना चतुर्वेद पुरुषार्थ साध्य होण्याकरिता दीपावलीच्या पूर्वकाळात अतिउच्च कोटीच्या दुर्मिळ आत्मउन्नतिकारक तसेच आरोग्यदायी जीवनाकरिता सेवा प्रदान केलेली आहे. तर ही सेवा लक्ष्मीची उच्च कोटीची सेवा आहे आणि इतका छान अनुभव येतो ही सेवा केल्यावर. तर मला असं वाटतं हा संच सगळ्यांनी आणावा आपल्या घरी. केंद्रामध्ये हा संच सहज उपलब्ध होतो आणि ही सेवा सर्वांनी करायची. अगदी 10-15 मिनटं किंवा 20 मिनटं धरून चला तुम्ही. रोज संध्याकाळी 20 मिनटं ही सेवा करायची आहे आपल्याला. तर तुम्हाला हा संच मी उघडून दाखवते. आपण हा संच मी आणलेला आहे. तर ह्या संचामध्ये काय काय आहे तर हा आपण बघूया. तर गुरुमाऊलींनी ह्या संचामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे. तर ह्या संचामध्ये एक असा कागद आहे, हे माहितीपत्रक. तर याच्यामध्ये कशी सेवा करायची आहे ते दिलेलं आहे. तर अगोदर आपण बघूया ह्या संचामध्ये काय काय आहे. तर सुगंधी उटणं आहे अभ्यंग स्नानासाठी, दशांग धूप आहे, तसेच पंचगव्य आहे. रोज आपल्या स्नानामध्ये टाकायचं आहे हे पंचगव्य. तसेच गंगा गोदावरी जल आहे, गोमूत्र आहे. दीपावलीच्या काळामध्ये आपल्याला स्नानाकरिता हा छान हर्बल वैदिक प्रीमियम सोप साबण हा दिलेला आहे. तसेच अत्तर आहे, हिना अत्तर आहे, खूप छान वास आहे याचा. मी दरवेळी ही सेवा करते. तसेच लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वर्षभर आपल्याला लक्ष्मीचं आपल्यावर कृपा राहण्यासाठी लक्ष्मीच्या आवडता कमळगट्ट्याच्या मण्यांची सेवा करायची आहे. पिवळी मोहरी आहे, दिंडोरी येथील स्वामी समर्थांचा ही पूजा पूजा म्हणण्यापेक्षा हा जो अंगारा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यावेळी गुरुमाऊलींनी आपल्याला ह्यामध्ये लक्ष्मी पोटली दिलेली आहे आणि ह्यामध्ये ह्या पोटलीमध्ये प्रसादरूपी गुरुपीठ येथील इथं ह्या बॉक्सवरच लिहिलेलं आहे, प्रसादरूपी गुरुपीठ येथील एक स्वामींचं रुपयाचं नाणं आहे आणि फार अशी किंमत नाही आहे, 251 अशी देणगी आहे याची. आपण सहज घेऊ शकता. खूप सुंदर आहे आणि इथंही सगळं दिलेलं आहे काय काय आहे ते. आणि आपल्याला आता ह्या माहितीपत्रकवर सगळं काही दिलेलं आहे, कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तर ही सेवा कशी करायची आहे, काय आहे, हे सगळं आपल्याला दिलं आहे. तर रोज सकाळी आंघोळ, पंचगव्य, हे जे पंचगव्य आहे हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याने आपल्याला आंघोळ करायची आहे, स्नान स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवांची पूजा करायची आहे, स्नान घालायचं आहे देवाला. आणि पूजा करून झाल्यावर, अभिषेक करून झाल्यावर हे हिना अत्तर आहे हे लावायचं आहे. त्यानंतरून संध्याकाळी तर ह्या कमलगट्ट्याचे मणी घेऊन याचीही सेवा करायची आहे. आणि पिवळी मोहरी आणि ही जी यज्ञाची रक्षा आहे दिंडोरी येथील, तर यांचीही सेवा करायची आहे. तर आता ही सेवा कशी करायची ह्या माहितीपत्रकावर आहेच, तर ही सेवा कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हे 16 मणी आहेत. ही आज अष्टमीपासून ह्याची सुरुवात करायची आहे. तर रोज यातले 2 मणी हातावर घ्यायचे आपल्या कमळगट्ट्याचे आणि हे मणी हातात घेऊन त्यावर एक श्री स्वामी समर्थ हा मंत्राची एक माळ घ्यायची आहे. एक माळ कमलात्मक मंत्र आणि 16 वेळा षोडशी मंत्र म्हणायचा आहे. असे 2-2 मणी हातावर घ्यायचे आहे आणि मग ही सेवा घ्यायची आहे. अगदी 5 मिनटं लागतात ह्या सेवेला. आणि हे नंतर हे मणी 2 मणी एका डबीमध्ये ठेवायचे आहे आणि रोज हे 2-2 मण्यांची सेवा करायची आहे. तर लक्ष्मीपूजनापर्यंत आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतरून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला छोटीशी सकाळी छोटा हवन करायचा. त्यानंतर 16 मण्यांची ही पूजा झाल्यावर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला याचा हवन करायचा आहे. तर हवन ज्या डबीमध्ये आपण हे 16 मणी ठेवणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे हे मणी कमळगट्ट्याचे मणी हे व्यवस्थित भिजतील आणि हवनामध्ये ते व्यवस्थित व्यवस्थित प्रकारे यांचा जळतील ते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये छान भिजले जातील ते. आणि त्यानंतरून हवन करायच्या वेळेस 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा स्वाहाकार करायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्राचा स्वाहाकार करायचा आहे. 16 वेळेस नवार्णव मंत्राचा स्वाहाकार करायचा आहे. हे स्वाहाकार झाल्यानंतरून जे आपण हे जे रोज जप केलेले मंत्र आहे ना, ते मंत्र 16 वेळेस कमलात्मक मंत्राने एक एक मण्याचा किंवा दोन दोन मण्याचा स्वाहाकार करायचा आहे. म्हणजे कमलात्मक मंत्र पूर्ण म्हटल्यानंतरून त्यानंतर स्वाहा म्हणायचं आणि हे एक किंवा दोन मणी, एक एक मणी आपल्या हवनामध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला स्वाहाकार करायचा आहे याचा. आणि पूर्ण राख जे असेल तर ते ना, ती जी रक्षा त्यानंतरून हवन झाल्यानंतरून जी रक्षा असते ती थंड झाल्यावर ती रक्षा आपल्या घराच्या अवतीभोवती, आपलं शेतजमीन असेल किंवा आपली काही जी जागा असेल, जी तुमची जी जागा असेल तिथं ती रक्षा संरक्षण कवच म्हणून टाकायची आहे. आणि थोडीशी रक्षा आपल्या तिजोरीमध्ये एका पांढऱ्या कपड्यात गुंडाळून ठेवायची आहे. आणि पुढच्या लक्ष्मीपूजनाच्या म्हणजे दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती जी रक्षा आपण ठेवलेली आहे ती रक्षा नदीमध्ये, पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे, प्रवाहित करायची आहे. त्यानंतरूनची सेवा आहे, म्हणजे तुम्हाला जी पाहिजे ती सेवा तुम्ही अगोदर करू शकता. कमलगट्ट्याची सेवा ही जी मणी आहे त्याची सेवा तुम्ही अगोदर करू शकता, किंवा पिवळी मोहरी आणि ही जी दिंडोरी प्रणीची जी रक्षा दिलेली आहे परमपूज्य गुरु माऊलींनी, तर ही सेवा तुम्ही अगोदर करू शकता. तुमच्या ह्याच्यावर आहे ते. आणि ही सेवा करताना काय करायचं, यातली थोडीशी रक्षा हातामध्ये घ्यायची आणि थोडीशी पांढरी मोहरी हातामध्ये घ्यायची. त्यानंतरून याच्यावर हातात घेऊन 11 वेळा वल्गा सुक्त, 11 वेळेस वल्गा सुक्त आणि 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. वल्गा सुक्त हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे आणि कालभैरवाष्टक पण पठण असल्यास तर अतिउत्तम, नसेल तर पाहून म्हणा, शब्द चुकवू नका. ही अशी हातामध्ये घ्यायची आहे आणि ती रक्षा 11 11 वेळेस जर म्हणून झाल्यावर आपल्या घरामध्ये सगळे ज्या रूम्स आहेत, तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल, स्वतःचा बंगला असेल, भाड्याचं घर असेल, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या घरामध्ये ती थोडी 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 टाकायची आहे किंवा आपल्या अंगणामध्ये पण टाकायची आहे. परत जर तुम्हाला वाटलंच तर आपल्या जमिनीवर जमिनीमध्ये जर टाकायची असेल, आपल्या वावरामध्ये, शेतजमिनीमध्ये तरी चालेल. कारण की ही जी सेवा आहे, ही सेवा म्हणजे आपली परिसर शुद्धी, संरक्षण तसेच अलक्ष्मी निस्सारणकरिता ही सेवा आहे. त्याच्यामुळे ही खूप अति उच्च कोटीची सेवा आहे महालक्ष्मीची. तर ही सेवा तुम्ही करायची आहे. अशा प्रकारची सेवा आहे, एकदम साधी सोपी सेवा आहे. आणि ही दशांग धूप ही रोज लावायची आहे. तर अजून काही तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी सांगेल तुम्हाला. तुमची काही अडीअडचण असेल, काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर आजपासून ह्या सेवेला सुरुवात करा. खूप अतिउच्च कोटीची लक्ष्मीची सेवा आहे. मी करते, तुम्हीसुद्धा करा, सवय लागेल. आणि आपण सेवेकरी आहोत, ही सेवा आपण करायलाच पाहिजे. फार काही याची नाही, खूप काही वेळही लागत नाही. माहीत आहे दिवाळीचे कामं आहे, खूप काही कामं असतात, पण आपण ही 20 मिनटं, सवय नसेल तर अर्धा तास लागेल, पण 20 मिनटामध्ये ही सेवा होऊन जाते आणि फक्त 251 रुपयाला आहे. आणि ह्यामध्ये नवीन म्हणजे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे, लक्ष्मीची पोटली मी आपल्याकडं आहे. तर ही खूप छान याची ही सेवा आहे. याच्यावर कशी सेवा करायची ही मी तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बनवून हे करते. तर सगळ्यांनी हा संच आणायचा आहे आणि सेवा सुरू करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.